शुभेच्छा नवीन वर्षाच्या सर्वांना.
तुम्हाला नवीन तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
या जोडीचा व्यवहार आहे आता दोन हजार सव्वीसचं मॉडेल आहे
हा हा
दोन हजार सव्वीसचं मॉडेल
आणि न्यू मॉडेल आहे.
न्यू मॉडेल
व्यवहार होणार म्हणजे होणार. हे दादा लांबून आले,
बरोबर आहे.
लांबून
रथासाठी पाहिलं पाहिजे त्यांना.
रथासाठी
रथासाठी पाहिजे.
कोणतं काय तुमचं?
पाहिलं पाहिजे.
वन्नपूर रामपुरे,
जिल्हा तालुका सांगा.
तालुका जिल्हा धुळे.
धुळे जिल्ह्याहून आलेले.
धुळे जिल्ह्याहून आलेले.
तालुका बी धुळे, जिल्हा बी धुळे.
जिल्हा बी धुळे.
रथासाठी बैल पाहिजे. आता त्यांची नोट द्या, एक शंभरची नोट द्या.
येत आहे
हा शंभरची नोट द्या ना, तुम्ही सुरुवात करा ना.
अजून येत आहे ना
फक्त रोड द्या, वापस देईल मी तुम्हाला, वापस देईल.
नाना.
या नाना कोण आहे? पा दात पा,
एका नाना पावर आले ना.
दात दाखवा त्यांना. आप आप दादा मोका मोका दी किसन चौका मारी लेवाना असं काम शे. आप आप
दुसरा
आपला अंगावरून उडी मारून देईल शेवी. आप करण आहे बैलांना करण म्हणता येईल ना, करण. तुम्ही आता वा फक्त जागेवर फिरा. आप
मित्रांनो एक नंबर जोडी मित्रांनो बघू शकता आपण.
अप अप
बघा क्वालिटी, बघा क्वालिटी. पुढे हळूहळू जाऊ द्या, असे हळूहळू पुढे जाऊ द्या, दोघं जण धरून जाऊ द्या हळूहळू पुढे.
मित्रांनो, या जोडचा व्यवहार चालू आहे.
सारखे जरा सारखे दाबून धरा जरा सारखे बैल.
बघा क्वालिटी.
हा एकतीस हजाराचा आहे.
मित्रांनो बघू शकता वासरांची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर क्वालिटीच्या वासरे वासरे अन्वर सेठ यांच्या धावणीवर वासरे मित्रांनो.
नाही आता नाही, आता नाही.
थांबा दोन मिनिटं थांबा.
बघा बघा क्वालिटी.
हा, बस बस.
सारखे धरा सहा बैल जरा. पप्पू दादा या दोन्ही सोडा तुम्ही, सहा बैल सारखे धरा, बस राहू द्या. ठीक आहे, हे घे बेटा, काही हरकत नाही.
अरे बापरे,
मुलगा भेटायला आला, त्याला आशीर्वादच राहील.
बरोबर आहे.
कुठून?
रायपूरवरून आले.
रायपूरहून.
रायपूरहून आलेला आहे लहान मुलगा भेटायला मला.
जय वाल्मिक, जय वाल्मिक.
अभिनंदन आहे. तुमचं नाव काय?
नाव काय तुमचं?
पांडुरंग तायडे, रायपूर.
रायपूर.
पांडुरंग तायडे.
भेटायला आले, अभिनंदन आहे सर्वांचं. चला ठीक आहे, थोड्या साईड साईडला घ्या.
चला.
आणि कोणी गिरेक असू द्या, आपण कमी जास्त देणार आहे.
हम्म बरोबर आहे.
कमी जास्त देणार आहे,
आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही.
वापस नाही देणार आहे आपण.
देणार, शंभर टक्के देणार आहे. आता बघू रथासाठी दोन बैलांची मागणी आहे.
मागणी आहे.
हम्म
हा धुळ्यावाल्यांची मागणी आहे आणि आपण देणार आहे. एक सारखे एक शिक्क्याचे सहा सहा दात, हे बी सहा सहा दात, एक सारखे एक शिक्क्याचे दोघं, आणि हे पण एक सारखे. बघा आता तिघ जोड्या सारख्या आहे आणि देणार आहे आपण कमी जास्त. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, एकच नंबर क्वालिटी आहे बैलांची.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी आहे.
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही
नाही.
वापस नाही आपल्याकडे,
नाही देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा चला पुढे घ्या बरं, हळूहळू
नवीन होऊ शकता मित्रांनो, एकदम नवीन माल आहे.
हळूहळू पुढे घ्या. चला मंडळी द्या नोट द्या, कोणी घेणार आहे?
एक नंबर क्वालिटी.
चल चल. हे आता हो दे हळूहळू, हो दे हळूहळू, हो दे हळूहळू. तुम्ही पाहून घ्या, आपल्या किती रुपयाला मागून आले पाहून घ्या तुम्ही. तुम्ही मागा, कमी मागणार घेतो, पण टेप्यावर मागा, वापस नाही तर नाही औषध नाही. हा, काहीतरी मागू नका. एकच बैल मागता पासष्ट हजार रुपये. तुम्ही मागा, मला काही राग नाही. हे बघा, तुम्ही तीस मागितले तरी मला आनंद आहे. शेवटी मी शेतकऱ्याला असा जवळ घेतो, हा दूर घेत नाही. हळूहळू पुढे जाऊ द्या बरं बायला, इकडे पुढे जाऊ द्या, इकडे जाऊ द्या हळूहळू पुढे.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार आहे अन्वर सेठ यांच्या धावणीवर जोडी.
ए आलता ये ना इकडे, काय चोंगा बघा, एक गरीब आहे जगता.
मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची वासर आहे मित्रांनो, बघू शकता बैल.
चला चला, साईड पकडो, साईड दूर दूर निघते कोणा बच्चे
वस्तात म्हणता वस्तात यांना.
हा राहू द्या, राहू द्या, कमी मागणारा घेतो दादा. सोन्यासारखे बैल आहे आणि जो बी गरीब लई हो, लई गरीब आहे, जुपणीला त्याला लई गरीब आणि लई चांगले बैल आहे आणि देणार आहे. मागू द्या, फुलंब्रीवाले मागता साठला, सत्तरला, कोणी पंच्याण्णवला मागतो, कोणी नव्वदला मागतो, कोणी लाखाला मागतो आणि कमी मागणारा घेतो.
बरोबर आहे, घेत असतो.
हा, सहा सहा जाते दोघं,
सहा सहा दहा दोघं.
दोघं गरीब आहे.
मित्रांनो, बघू शकता एकच नंबर क्वालिटीची वासर आहे अन्वर सेठ यांच्या धावणीवर आहे. साठ सत्तर हजार रुपयाला मागणी झाली आहे.
हळूहळू सत्तर केले बरं का.
सत्तर हजार झाले.
जोडी घेता काय
<laughs>
का हो? आता हे सत्तरला नव्वदला आहे बैल, कस काय मिळतील? या भैया दादा
तो जीवा नेले
कोणता
आपला बरोबर बैल.
सर्व आठे नका थांबा, शेतक्या त्या दुसरी जोड सोडीचा नाना तुम्ही एक आणा बाहेर, आणा बाहेर आण द्या या.
त्या बैला
आणि त्यांना सांगितले आपण एक पंचेचाळीस. बरं दादा, तुमची भूक असा तिथपर्यंत मागून
मागितलं.
हा, कितीला घेता शेवट?
शेवट आहे त्यांना. कुठले आहे दादा तुम्ही?
असं आहे का?
त्यांना बी भाडं आहे ना शेट, फुलंब्रीचे ते.
काही हरकत नाही.
गाव आहे आमचं फुलंब्री, नाव आहे मोठं.
हा सोडा, हा सोडा.
फार भाऊ, तू कुठला आहे? इकडे सरक ना मग थोडं.
हा हा दादा, सत्तर पंच्याहत्तर ला मागू राहिले आणि आपण एक पंचेचाळीस सांगितले, आपल्याला एक पंचेचाळीस कोणी देत नाही.
मागू राहिले. हा,
ए इथं धर बायला, ए गौतम इकडे आण.
बरोबर आहे.
तरच मागेले हो शेट.
अरे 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 चल पा वासर.
बघा या जोडींचा व्यवहार आहे आता सत्तर पंच्याहत्तर लागलेले. आणि थोडं पुढे घ्या, चारी बैल घ्या हळूहळू पुढं.
पस्तीस ला. बर, किती रुपयाला घेता?
हो दादा, तुम्ही टेप्यावर मागा हो. तुम्ही डायरेक्ट आम्हाला आहे ना, कोणता एक तुम्ही थांबावं थोडस थंड.
सारखे बैल घ्या, सारखे सारखे.
पुढे घ्या ते बैल, जे मागू राहिले ते बैल पुढे आणा जरा.
सरक, सारखे बैल जरा चारी बस. हा बघा, आता कमी जास्त देणार आहे आपण.
बराबर आहे.
बस राहू दे, राहू द्या, राहू द्या.
बस बस, राहू द्या राहू द्या.
बस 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 बस. बरं दादा बोला बरं.
बघा घ्यावं त्याला पुढे. अहो लाईनी ना मागा, असं टिंगल सारखा नका मागू, वस्तू चांगली घेऊन राहील तुम्ही.
ये भाऊ, ये भाऊ, बोलायला एक शब्द इकडे जरा. नाही तू पुढे ये दोन मिनिट.
या या पुढे या ना, भ्याव नका, पुढे या, भ्याव नका ना, पुढे या ना.
तू थोडाफार पार किती सुरू राहिला मला कमीत कमी मालाचा मोल करता.
हा व्यवस्थित वस्तू पाहून मागा.
बरं जाऊ दे. बरं सव्वा लाखाला.
मालाचा मोल करा हो.
तुम्ही काय करा आता, ठेप्यावर सांगा एवढं काही.
हा
बरं किती रुपयाला घेतो दादा तू?
पंच्याहत्तर.
नव्वद पंच्याण्णव ला मागणी झालेली सकाळी.
बरं शेठ, नव्वद पंच्याण्णव तर ते जाऊ द्या, मागूच राह.
त्याच्यावर
नाही आता नाही, याच्यावर नाही.
नाही तुम्हाला पटले तर घ्या दादा, नाही तर नोट घ्या डायरेक्ट निघा. तसं काही नाही, काही बळजबरी नाही इथं. सडका मा सडका माल नाही दादा तो. एक हात द्या. हा बरं, काही बोलू नका शेठ. एक्क्याण्णव हजार शुभ आकडा ताप.
अरे एक्क्याण्णव आणि पंच्याण्णव लई झाले सकाळचे, चार जणांनी मागितले.
अरे एक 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 एकवीस कुठं, एक एकवीस कुठं, एक्क्याण्णव कुठं, लई फरक आहे ना.
तुम्ही सांगतच बसा मग एक एकवीस एक अकरा. एक्क्याण्णव हजारला द्यायचे एक बैल तुम्हाला मन मोकळे.
अरे एक्क्याण्णव ला हे बैल, हे हे बैल कशी कुठे परवडतील आपल्याला?
एक्क्याण्णव ला आम्ही घेत नाही भाऊ.
एक्क्याण्णव ला देऊन कुठे परवडतील हे बैल? दादा डबल एक्क्याण्णव लागलेले.
डबल एक्क्याण्णव लागलेले.
आणि माझं म्हणणं आहे लाखाला शेंडी फोडायची फक्त.
हम्म लाखा शेंडी बोडायचे द्यायचे, शेंडे बोडायचे बघ.
माझं काय म्हणणं आहे, फक्त लाखाला शेंडी फोडा, ते जाऊ द्या बाकीचं.
Ninety one.
बघा क्वालिटी बघा. फक्त माझं म्हणणं आहे लाखाला शेंडी फोडा. हाडू जाऊ दे गोतान दोन महिला कोणता एक जण कुठे गया?
मित्रांनो एक्क्याण्णव हजार रुपये लागलेले.
हो पप्पू दादा आता या ना. आई जरा ताता ना, ताता धरा. आई जाऊ द्या बाकी बाकी.
चल आहे भोये सारखा बाजूला बस रे धीरे ना.
बर बैलाचा मला बैल जरा आकला नाही रे.
हो.
बस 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 राहू द्या आता.
बस.
नाही जाणार कोण आणि खाऊन जाणार कोण? बरं तुमची नोटे कुठे गेले फुलांब्रीकर?
हा हा आहे आहे.
हे बघा जवळ आलेलं आहे आता,
हा
जवळ आलेलं आहे जवळ. तुम्ही सोडून देशाल मग.
तुम्ही सांगा आता हिशोबात.
बरं एक पाच ला.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव बी देत नाही.
नाही मग मग इलाज नाही, मग नाही औषध नाही दादा.
हा
हा.
अरे ही नवीन वर्षाची सुरुवात आहे, नवीन वर्षाची सुरुवात
हा फक्त सुरुवात चांगली व्हायला पाहिजे.
आम्ही बिन आता पैसे बिन थोडे नाही लावले ना सीटा काय.
आहे. दोन मिनिटं ऐकून घ्या.
माल बी घेऊन आले शेठ.
हे लाखाच्या वरच आहे.
अरे बैलाची बैलाची मान सरळ कर रे, बैलाची मान इकडे मालकाकडे कर. हा
आहे सरळच आहे.
<laughs>
या बापू दादा आतमध्ये.
धरा आडे धरा. शेठ शब्द आहे माझा, देऊ राहिले का तुम्ही बैल?
बघ ना असं.
त्यांना मागू द्या काही बी, त्यांना पटलं प- फक्त एक्क्याण्णव हजारला द्यायचे बैल तुम्हाला.
फक्त शेंडी लावायची.
शब्द आहे का सर?
शब्द आहे.
हा शेठ, एक मिनिट थोडा थोडासा काही इथं.
नाही, दोन मिनिटं जोडीना व्यवहार, जोडीना व्यवहार चालू आहे, जोडीना व्यवहार चालू आहे.
दोन मिनिटं थांबा. नाही, खरोखर इथे मागे राहा. एक बैल मागे राहा तिथे.
दोन मिनिटं. एक पोलिसन काय करस? हा, एक पोलिसन काय करस?
राहू द्या हो, त्यांनी लेणार जोडी. अरे अरे जोडी दे रे, एकच घरी जोडी आहे. ओ शेठ, त्यांना त्यांना जोडी द्या.
बरं मी काय म्हणतो, एक बावनला पंचावन्नला मागू राहिले, एक मला फोडायचा नाही. दोन मिनिटं ऐकून घ्या, तुमचा व्यवहार चालू आहे, तुम्हीच घ्या.
घ्या बैल चांगले खरोखर.
पण तुम्ही सोडून देशाल. दोन मिनिटं ऐकून घ्या. हे बैल सव्वा लाख करायचे, पण नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्याच्यामुळे कमी जास्त आहे, त्याच्यामुळे कमी जास्त आहे.
जेव जेवढी अपेक्षा आहे तेवढी मागितलं ना तुम्ही.
नाही, अपेक्षा नाही, मालाचं मोल आहे ना, मालाचं मोल आहे ना, मालाचं मोल आहे ना.
मालाच्या हिशोबानेच पैसे लावले मी.
अल्ताफ
ए काय झालं, एकटी नोट घे चाल. नाही म्हणता ते मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर आहे.
आणि जोडी मागता एक्क्याण्णव ला आणि एक मागताय एक्कावन्न बावन्न ला फोडून.
हम्म हम्म
हा बैल, हा बैल मागू राहिले फोडून.
फोडून मागताय एकावन्न बावन्न.
हा असं मागून या. हा बैल फोडून मागताय, पण आपल्याला एक काही द्यायचा नाही. जोपर्यंत जोडीचा व्यवहार आहे तोपर्यंत जोडीचा व्यवहार करायचा आहे.
सुजवर काढचा
बघा चारी बैल सर्वांची कमेंट येते का? शेठ बैल दाखवा, बैल दाखवा. बापू दादा असा जरा दूर जरा बैल समजायला पाहिजे. हा
इथं टिकलं तर द्यायचा का तो बैल?
हात काय सांगतो.
एक सोडून द्यायचा का?
बोलवा ना इकडे, बोलवा ना त्यांना.
नाही तसं नाही, म्हणजे तिकडे यावर चालू आहे यावर.
कितीला? बर, कितीला घेता?
ते पन्नास म्हणून राहिले, पण त्यांचे पन्नास तोटे.
बर
घ्या आता रे हात घ्या. बोलू घ्या.
आओ इधर आओ,
काय हो भाई काय
आओ आगे आओ ना, आगे आओ ना, ऐसी कोई बात नहीं ना.
बोलो, इकडे आओ, इधर आओ. अरे आओ,
चोरी कर रहे काय तुम? अरे अच्छी चीज ले.
आओ इधर तुम हाथ दो इधर. हाँ बताओ, हाथ दो इधर.
चोरी कर रहे क्या? नहीं, चोरी नहीं कर रहा है. नहीं, बोल दिया बोल दिया पचास अच्छा बोला.
अरे भैया तुम्हारी कुछ स्टेट नहीं नाम पे कर रहा मैं, सिर्फ एक शब्द का मान रखो.
हाँ वो तो पचास बोल दिया क्या?
अरे एक शब्द का मान रखो तुम.
बाकी आपण कोण येता हो
अरे बोवनी का टाइम है भाई. हाँ कहाँ से आए आप?
बुरहानपुर एमपी से.
बघा बऱ्हाणपूर एमपी हून आलेले. नाव सांगा तुमचं.
एम पी आले
नाम बोलो तुम्हारा.
तुम्हाला नाम बोलो.
केम सिंग.
अरे उधर बोलो, उधर.
केम सिंग.
केम सिंग
एम सिंग नहीं, प्रेम सिंग, जोर से बोलो.
केम सिंग.
केम सिंग
ठीक आहे, एम सिंग. पूर्ण नाव काय सांगितलं नाही त्यांनी. दादा तुम्हाला नाव बोलो पुरा.
रामलाल सोलंकी.
नामराव रामलाल सालुंकी.
सोलंकी. हम्म.
बरं, हे एमपी हून खंडवाहून आलेले आपल्या नावावर.
हा हा बरोबर आहे.
आणि स- मंडळी सारखा तिकडच्या बैलाचा व्यवहार आहे आणि त्यांनी पन्नास एक्कावन्न ला मागितलेला आहे आणि आपण फायनल पासष्ट हजार सांगितलेले.
पन्नास एकावन्न मागितलाय, पासष्ट हजार सांगितले पाहिजे.
बरं बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
मित्रांनो, गोऱ्याचा बैलाचा व्यवहार आहे.
हा मला कोणी देत नाही.
चला हा ना इकडे हात द्या बरं. चला हा भाऊ हात द्या इकडे, चला पटापट.
अरे तुमको पता तो हाथ है, हाथ तो दे. आम्ही मागितलं हो.
अरे तुम्हाला पटलं तर घ्या ना, तर तुमची नोट घेऊन जा.
तेरा सात बारा नाम पे नहीं कर रहे हम.
तुम्ही हात द्या फक्त.
हाँ दे तेरा हाथ.
ए बाबा, हे नोटले तिकडून येले नाही का तो खाली का नोट आहे.
अरे कामा, अरे नाही हो शेठ, द्यायचा म्हणजे आम्ही काय पागल आहे का इकडे यायला?
अ सेठ, अरे नाम पे आले, अरे नाम पे आले.
हा ना इकडे हात हात द्या हो पटापटा तुम्ही. द्या हात द्या, एक हात द्या पटकन.
अरे ये इकडे.
अरे तू इकडे ये ना. तू हात रे.
अरे काय
अरे तू हात तर ठेव रे. शेठ, काही बोलू नका, काही नाही.
साठला.
नाही, पन्नास एकावर आमचे बी कुठे बावन्न हजाराला बैल ठोकून द्यायचा.
नाही, अरे नाही.
अरे ठोका.
थांब, अरे नोट राहून द्या ना.
पंचावन्न हजार.
मारा शेट काय मारा तुम्ही.
पंचावन्न हजार.
इधर आओ सामने.
चलो, नाम बोलो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. कोण आहे घेणारा? दो मिनिट सर, दो मिनट ऊपर. तुम बैल काय को पकड़? अरे मेरे भाई, यूट्यूब पे आना मांगता, सीधा पकड़ बैल. और कौन है तुम्हारे साथ में? और कौन है? अरे इधर आना.
इधर आओ भैया, इधर आओ.
अरे इधर आ, डरना काय को? दादा, त्यांना सुधरत नाही, आपण सुधरवून दिलेलं आहे.
हम्म. हा. बर.
काही हरकत नाही, हसत खेळत झालं.
हा.
नवीन वर्षाचा व्यवहार हसत खेळत झालेला आहे.
झाला.
ती पंचावन्न हजारची थाप आहे.
हम्म.
पंचावन्न हजार आपल्याला कोणी देत फक्त बावन्न हजारला दिलेला आहे.
नाही. बावन्न हजार दिलेला आहे.
हा दादा, पूरा नाम बोलो तुम्हारा, एक बार बोलो.
रामलाल सोलंकी.
रामलाल सालुंकी.
रामलाल सोलंकी.
तुम्हारा? प्रकाश.
प्रकाश.
तुम्हारा?
गुलाब.
तुम्हारा?
गुलाब, गुलाब.
गुलाब.
ठीक है दादा, मान्य है ना तुमको दिल से? दादा, मान्य है ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी
बैलांना पूर्ण कॅमेरा मारा दादा, म्हणजे कसं आहे, समोरच्या माणसाला पटलं पाहिजे.
बर.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी
केवढ्या झाला यावर?
हा साठचा बैल फक्त बावन्न हजारला दिलेला आहे, बावन्न हजारला दिलेला आहे.
बावन्न हजाराचा व्यवहार झालेला आहे.
वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
नवीन वर्षाचे हार्दिक हार्दिक सर्वांना, शेतकरी हो व्यापारी बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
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 एमपी ला दिलेला आहे, एमपी ला.
एम ला.
हा, एमपी ला. अरे आपल्या नावावर एवढ्या लांबून गिरी घेतो, त्यांना पण खर्च आहे.
बरोबर आहे.
हा साठला बी दिला असता. किती?
हा, साठला.
पण शेवटी दूरचं गिऱ्हाईक घेत, वापस नाही.
हा.
फक्त मी काय म्हणतो, प्लीज बैलाला पूर्ण पूर्ण बैल दाखवा दाखवा त्यांना एक.
हा. बरं बरं.
हा, एक जण धरा फक्त. सर्वांची विनंती आहे, बैल हा पूर्ण दिसला पाहिजे.
मित्रांनो, बघू शकता या बैलाचा व्यवहार आहे आणि बैल बघू शकता आपण.
हा, बाबा. धंदो करा. चलो.